प्यारे भाई हो हमार कौशल्य भाई जानता आज पुरे तेरह जन वेगे से दुखे रे दुखवा पर सोला भाई सगा क्षण पंचकृषि माइती आवे सोते जन मंडल हमार सातेर माई हमारा प्रेमी हेलो हेलो नायबाल प्रेमी मंडल वाह वाह हरि भक्त पारायण मानिक महाराज बबलू महाराज किशन महाराज बाबूराव महाराज राजू महाराज साहेबराव महाराज कार्येर बदल सुंदर असो काव्य किती एरबद्दल प्रणाम जन्माचे ते दुःख जन्माचे ते मूळ पहावे शोधून ते मूळ वावे शोधून जन्माशी कारण दुःख यावा वा वा जन्मे नाते बरोबर मनक्या किया ई दुःखद लेना सुखी मनक्या जी छेनी छेनी चेनी छेनी हो हाई मनक्या जे जन्मेन आयो वा ओडे मेन मरण सोबत लेना है आछेपुरे कर्म सोबत लेना लेना है आक्षेपला नसीब सोबत लेना है खूब काई सोबत लेन आयो वा करतानी हमारी याडी ने सेवाबाई विनंती करे वाल छे की जगदगुरु शराबाया याडी ने तिरका शांति मिल अर्पगे कन जगा मळ एरसारु ओ चेवन परिवार पर जे दुःखे रो डोंगर कोसळो छ वो चवन परिवार

संग हा किशन महाराज आणि नेहमी नेहमी भजनेरमई खूप मेहनत करे हा हमारो कैलाश भ्या वा इंदू दो ही समती दिस एक रुपया रो बमान वच धन्यवाद श्याम तुझी पण समती आशीर्वाद चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू वा भाई साहेब हम्म सत्तर माय पाटील साहेब सुद्धा आमील मोठे मोठे मन केले हा धन्यवाद धन्यवाद खोटी खोटी प्रणाम

भा किती आणि तोळाराम घोडो पाडो जन समकी अडीन सेवा बाहेर केला मंजरी तार घोडो दान दिनी भी भीस तो।, तो, तो फेल पूजया उमरी गाडी श्रीप्रकाश सुखा राठोड सरपंच वसंतवाडी इंदूर समिती एकशे रुपया शरद राठोड इंदूर समिती एकशे रुपया आणि पांडू राठोड अध्यक्ष इंदूर समिती सुद्धा वीस रुपया दे धन्यवाद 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 बेटी पण समजा अशी वाद चालू विषय सुरुवात जरा सामकी आणि शेवा भाय लागो गो सामका वा तू जरी घोडो मन दान दिली तो मारे आगारी वा उमरी घडेर मई वा तार घोडेर पूजा हिय पेल, पेलो जमा हे जमावतवी घोडे पार बोली घोडे एकलांचीठी चालू विषय पा मनराव पाटील धोत्रा इंदूर समिती 51 रुपया द्या मै धन्यवाद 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 बेटी मन समिती आशीर्वाद चालू विषय सुरुवात चालू विषय सुरुवात

राजू सिंग गाजू जाधव पांडुर संजय गाजू जाधव पांडुर सौभाग्यवती सुनीता संजय जाधव पांडुरना इंदुर समती रुपया दे माय धन्यवाद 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 सेवक आयो याडी घर पहा म्हणून ले राख यायो याडी घर घर हा तमाम जे कुडी

લેવાની રાખ મેરી માન કરે શ્વાસ કોન કરે ના કોઈ વા શ્વાસ કોન કરે ઉચ્ચ સબે ઉચ્ચા હોય કરેવક આયો ઘર પર કૌશલ્યા બાબા માયા

हो। धन्यवाद दत्ता जाधव राहणार काटखेडा इंदूर समोर सुद्धा धन्यवाद एका रुपया उपमान होत धन्यवाद भेटी म्हणून सुरुवात चालवीस सुरुवात चालविषयी सुरुवात तो, हिरामन फुलसिंग राठोड कुंभारी इंदूर समिती एकावन्न रुपया मांगीलाल गुलाब पवार कुंभारी इंदूर समसुदाय एकावन्न रुपया धन्यवाद पंजाब राठोड महेशमाळ समकी माता ज्वेलर्स पुसद सामकी माता ज्वेलर्स अनसिंग इंदूर समिती एकशे एक रुपया दे माहिती धन्यवाद भाऊराव पाटील सत्तारमाळ इंदूर समिती एकावन्न रुपया भीमराव जाधव सत्तारमाळ इंदूर समिती एकावन्न रुपया शेषराव राठोड माजी सरपंच पेटरा इंदूर समिती एकावन्न रुपया विष्णू राठोड लाखीतांडा इंदूर समिती एकावन्न रुपया हरिब्यक्त पारायण गोबराम महाराज मारवाडी इंदूर समिती एकावन्न रुपया किसन लष्कर चव्हाण आमरी इंदूर समुती एकावन्न रुपया धन्यवाद धन्यवाद विजय राठोड कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार पुसद इंदूर समुती एकशे एक रुपया दे आहे धन्यवाद धन्यवाद okay. अभि okay. इंग्लिश बापू बाबू उल्लं हा सातो सात सुभाष राठोड माजी सरपंच माळ पठार पानी चळवळ मिशन अध्यक्ष समिती इंद्रसुमती 51 रुपया देमाय धन्यवाद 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 भेट पण संत्या आशीर्वाद चालू विषय सुरुवात तेरा कोटी पाप कट जाए भजन करे एक मेला दो दिन का वाह वाह धनार ज्ञानेश्वर शणार भिया केला गो जीदनर मेळो छ शाबास रे जीदनर मेळो छेनी जीदनर मेळो छेनी रे छेनी वाह मेळो तीन दने रो छ हा मेळो तीन दने रो तीन दने रो छ चालू विषय प दिनेश रामराव राठोड शाळा समिती अध्यक्ष आणि अमोल అమో చౌహా ఇంధన రూపాయ పంజాబ్ பாரம்பே ப देवत बाप ना कोनी कोनी आहो नी तो तू का जकीस हमार काही खोटे काढरो तो न या मुकाबला छै अच्छा मुकाबला आ रातेरो रात चले गो वा वाह मुकाबला रातच रस रातेरो रात चले गो पब्लिक पब्लिकन बसारे सारो करू लागजो कारण मळ जाय बंगला मळ जाय गाडी मळ कोनी बाप याडी परानी आ, आ खरे देव बापनी बाप बापनी याडी खरे देवाच बापन याडी निदालेरी पाटे

Get <laughs> it,

কাওও কিনে মারেযাকে দ্যাকো মারা। পনি য়ার ভজন পোলেযালনাংচ্ছো তাই কিনে হহকে রা বেটি কেডরিচ্বয়ে ভাপেনে কিনে ক� सतनाम सामंताणी हमारो किशन महाराज रेवालो भटसांगी हिंदू समिति एक सय एक रुपया रो प्रमाण वातो धन्यवाद पेटी बन समती सेवा चालू विषय सुरुवात हरण पे માયરો છોડ તાણી સુજર દારૂ મિસ તો માર કર્મ ખૂબ આભાગી છે

बेटी मन संत्या आशीर्वाद चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू वाह बातारुपी नावच वाह वाह लाडली मन का बोलेसनी शबा जर लाडली काही कचर रे रोज रोज आते नारायणी बोलतो वाटी बेटीती सोन दारू प्यारी भी तार बेटीती जर मोर सोन दारू भी तो जरूर पी कारण मेरे प्यारे भाई आता बोलन तरी मार डी शब्द ना इतना पूर्ण विराम करे वालों चु अब सूचक आहे अंदर सो कार्यक्रम चलाया वसो चलाया वालों जय शेवालाल जय शेवालाल जय